डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीवीडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
त्याचबरोबर
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता केलेले आहेत आणि त्या नोटिसा आपण पाहतोय की त्यांना पाठवून त्यानंतर त्यांना ज्यांनी ज्यांनी आंदोलनाचा इशारा दिला त्या कार्यकर्त्यांची धरपकड अशा पद्धतीने सुरू त्यांना व्हॉट्सअपवर नोटिसा पाठवलेल्या आहेत आणि त्या नोटिसा आपण पाहतोय की त्यांना पाठवून त्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एकूणच आपण बघतो की हे हर्षल सुर्वे पाहू शकतो की त्यांना पोलीस ताब्यात घेण्यासाठी सकाळपासून या ठिकाणी दाखल झालेले होते आणि त्यांनी आता हर्षल सुर्वे आणि त्याचबरोबर अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे. ज्यांनी ज्यांनी आंदोलनाचा इशारा दिला त्या कार्यकर्त्यांची धरपकड अशा पद्धतीने सुरू असल्याचं एकूण दिसून येत आहे.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.